मी बाळासाहेब शिवाजी जाधव राहणार येथील असून सदर गावामध्ये दोन शेतकऱ्यांच्या बागेमध्ये तो फोर्डी सारखे तन्ना फवारणी झालेली आहे आणि त्यापैकी एक एक द्राक्ष बाग ही माझी स्वतःची असून माझ्या बागेवर शेजारील शेतकऱ्याने शेतकऱ्यांनी कुप्रवृत्तीने माझं जाणीवपूर्वक नुकसान करण्याच्या हेतूने खूप होडीची फवारणी केलेली आहे ते स्लो पॉयझनिंग औषधं असल्यामुळे त्याचा जा पुढं जाऊन आणखीन जास्ती पीठ होणार आहे सध्या आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे पण ते किती लांब जाईल किंवा किती नुकसान होईल ते कृषी अधिकाऱ्यांनी तपासणी करून अहवाल सादर केल्यानंतर किंवा के किती नुकसान होणार होणार आहे हे पूर्ण सांगितल्याशिवाय स्पष्ट करणार नाही तरी कृषी अधिकारी किंवा प्रशासनानं तात्काळ हे करून तपासणी करून गाडी चेकिंग चेक करून त्याचा अहवाल आम्हाला मिळावा किंवा द्यावा टू फोर्टी तन्नाशे खे पाचशे मीटर अंतरापर्यंत द्राक्षेवरी पेट करू शकता आणि चार पाच वर्ष म्हणजे द्राक्ष तोडण्याशिवाय त्या पर्यायच राहत नाही असे एक तर टू फोर्टीच गुणधर्म आहे आणि त्याच्यामुळं हे द्राक्ष द्राक्ष पागात आम्ही सगळे एकत्र येऊन ते औषध ब्यान करता येईल का किंवा त्याच्यावर काय पर्याय करता त्याच्यावर प्रशासनानं विचार करून त्याची सखोल माहिती घेऊन चौकशी करून त्याच्यावर कुछ पर्याय घ्यावा काढावा आता औषध कुठं कुठं आता तुमच्यापैकी कोण कोण आहेत एक नाही आहे आणि पाचशे मीटर अंतरावर संतोष जाधव स्वामा जाधव बालाजी बनसोडे श्रीकांत माने किरण जाधव बाळासाहेब जाधव यांच्या बागा येतात सध्या जरी सदरचं हे कृत्य पांडुरंगा अंबादास पवार यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे नुकसान करण्याची हेतू हेतू नये